नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यात एकदा ना एकदा असा एखादा प्रसंग येतोच की आपल्या मोबाईल किंवा आपल्या मित्रमैत्रिणीचा, नातेवाईकांचा मोबाईल चोरीला जातो. अशावेळी आपण नेमके काय करायचे? त्याचबरोबर भारताचा दूरसंचार विभाग 2017पासून सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी नोंदणीसाठी काम करत आहे. त्यामुळे हरवलेले मोबाईल वेगवेगळी साधनतंत्रे वापरून हरवलेला मोबाईल मिळू शकतो. यासाठी CEIR पोर्टलला भेट देऊन तुम्ही तक्रार कशी करायची तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. परंतु हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वांच्या अगोदर तुम्हास प्राप्त होईल. आणि तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. तुम्हाला पुढील 3 स्टेप फॉलो करायचे आहेत त्या पुढीलप्रमाणे, परंतु त्या अगोदर तुम्हाला आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत, ती कोणती आहेत ती सर्वप्रथम पाहूया. एक, आधार कार्ड. आता जर समजा तुमच्याकडे आधार कार्ड नसेल तर सरकारने मान्यता दिलेले फोटो ओळखपत्र कोणतंही तुमच्याकडं चालेल. 2, मोबाईलचं जे काही तुम्ही मोबाईल विकत घेतला होता त्या मोबाईलचा बॉक्स तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. 3, FIR प्रत ही कागदपत्रे तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. परंतु या सर्वांच्याही अगोदर मोबाईल जर तुमचा हरवला असेल तर हरवल्या हरवल्या प्रथम तुमचा मोबाईल जेथे हरवला असेल त्या क्षेत्रामध्ये जे पोलीस ठाणे येते त्या पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तुम्हाला तुमच्या मोबाईल हरवल्याची तक्रार करणे गरजेचे आहे. म्हणजेच FIR प्रत ती तुमच्याकडे ठेवणे गरजेचे आहे. ही प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील यायचं आहे. मोबाईलमध्ये आल्यानंतर SMS हे जे काही ॲप आहे त्या ॲपमध्ये आल्यानंतर तुम्हाला सेंड SMS करायचं आहे. सेंड SMSमध्ये तुम्हाला एक मी मॅसेज सांगतो, तो मॅसेज तुम्हाला टाईप करायचा आहे. तर हा मॅसेज कॅपिटलमध्ये टाईप करायचा आहे. कॅपिटलमध्ये काय टाईप करायचं आहे तर KYM हे टाईप केल्यानंतर तुमच्या जो मोबाईल हरवला होता त्या मोबाईलचा 15 अंकी IMEI जो नंबर आहे तो तुम्हाला टाईप करायचा आहे. आता IMEI number हा तुम्हाला कुठे मिळेल तर तुम्ही जो विकत घेतलेला मोबाईल होता त्या मोबाईलमधील जो काही बॉक्स आहे त्या बॉक्सवर तुम्हाला EIME number तुम्हाला मिळून जाईल. तो EMI number तुम्हाला इथं 15 अंकी टाकायचा आहे आणि टाकल्यानंतर तुम्हाला 14422 या नंबरवर, 14422 मित्रांनो परत एकदा सांगतो, 14422 या नंबरवर तुम्हाला तो मॅसेज सेंड करायचा आहे. ही पहिली स्टेप झाली. आता आपण दुसरी स्टेप नेमकी काय आहे बघूया. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर KYM हे नावाचं ॲप जे आहे ते ॲप तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मित्रांनो अशा पद्धतीनं तुम्हाला ते ॲप दिसेल.
त्यानंतर इन्स्टॉल झाल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन स्क्रीन ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुमच्या मोबाईल जो हरवलेला होता त्या हरवलेला मोबाईलचा 15 अंकी EIME number तुम्हाला टाकायचा आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला एक OTP प्राप्त होईल, तो OTP तुम्हाला प्रविष्ट करायचा आहे. आणि मग अशा पद्धतीनं तुम्ही जो EIME number टाकलेला होता तो टाकल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस करायची आहे. अशा पद्धतीनं तुम्ही ही प्रोसेस दुसरी स्टेप करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नेमका कुठं दाखवत आहे किंवा त्या फोनची स्थिती तुम्हाला स्क्रीनवर दाखवली जाईल. आता सगळ्यात शेवटी तुमचा मोबाईल ब्लॉक कसा करायचा ऑनलाईन ते आता आपण पाहूया.
मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ओपन करायची. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने या वेबसाईटचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. आता मित्रांनो, तुमचा जर मोबाईल चोरीला गेला असेल किंवा हरवला असेल तर तो ब्लॉक कसा करायचा ते आता आपण ऑनलाईन बघणार आहोत. तर इथे एक ऑप्शन दिलेलं आहे बघा, चोरीला गेलेला ऑब्लिक हरवलेला मोबाईल ब्लॉक करा. हा जो काही ऑप्शन दिसतो त्या ऑप्शनवर तुम्हाला काय करायचं, क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो तुमच्या समोर ओपन होईल. आता मित्रांनो, इथं तुमचं सर्व माहिती इन्फॉर्मेशन तुम्हाला भरायची आहे, जसे की तुमच्या डिव्हाइस इन्फॉर्मेशन म्हणजेच तुमच्या मोबाईलबद्दल तुम्हाला इथं माहिती भरायची आहे. आता जे मोबाईलमध्ये तुमचं सिम होतं त्या सिमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. अल्टरनेट दुसरा मोबाईल नंबर तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथं टाकू शकता. त्याचबरोबर जो मोबाईल हरवलेला आहे त्याचा EIME 1, EIME 2 असे नंबर तुम्हाला टाकायचे आहेत. आता दोन्हीही EIME number तुम्हाला त्या मोबाईलच्या बॉक्सवर किंवा मोबाईलच्या पाठीमागं तुम्हाला दिसतील किंवा मोबाईलचा जो बॉक्स असतो त्या बॉक्सच्या पाठीमागे एक स्टिकर लावलं असतं, त्या स्टिकरवर तुम्हाला हे दोन्ही EIME number तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर इथून तुमचं जे काही डिव्हाइस आहे ते डिव्हाइस ब्रँड म्हणजे जसे की सॅमसंग असेल किंवा अन्य कोणतेही मॉडेल असेल ते तुम्हाला डिव्हाइस ब्रँड तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्यानंतर तुमचा मॉडेल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि तुमचे जे मोबाईलचं हे मिळालं होतं तुम्हाला म्हणजे पावती, ते पावती तुम्हाला इथं अपलोड करायची आहे. त्याच्यानंतर पुढची इन्फॉर्मेशन तुम्हाला की ज्या ठिकाणी तुमचा तुम्हाला मोबाईल हरवलेला आहे त्या ठिकाणाचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे, ती डेट टाकायची आहे. त्याच्यानंतर तुमचं जे काही स्टेट आहे ते स्टेट निवडायचं आहे. त्याच्यानंतर तिथून तुमचं डिस्ट्रिक्ट तुम्हाला निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं जे काही पोलीस स्टेशन आहे ते पोलीस स्टेशन तुम्हाला इथून सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर पोलीस कंप्लेंट नंबर, तुमची जी FIR complaint number आहे ती नंबर इथं तुम्हाला टाकायचा आहे आणि ते FIR जी आहे ती तुम्हाला इथून अपलोड करायची आहे. त्याच्यानंतर खाली तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायची आहे, जसं की मोबाईलच्या ऑनरचं म्हणजे मोबाईल जर समजा तुम्ही तुमच्या भावाने विकत घेतला असेल, वडिलांच्या नावावर विकत घेतला असेल ज्याच्या नावावर विकत घेतलेला आहे त्याचं नाव इथं टाकायचं आहे, ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर आयडेंटिटी इथून सिलेक्ट करायची आहे तुम्हाला, जसं की Aadhaar, PAN card, voter ID, driving licence, other identity. तुम्हाला इथून ज्याचं काही आयडेंटिटी आहे ते आयडेंटिटी तुम्हाला इथून सिलेक्ट करून इथून अपलोड करायची आहे. त्यानंतर आयडेंटिटी नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा ईमेल ID टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जो दिसत असलेला कॅप्चा तो कॅप्चा तुम्हाला टाकायचा आहे. इथं जर कॅप्चा व्यवस्थित दिसत नसेल तर रिफ्रेश कॅप्चा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि गेट OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. गेट OTP या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्राप्त झालेला OTP तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि डिक्लेरेशन टिकमार्क करायचा आहे आणि त्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला रेफरन्स ID तुम्हाला प्राप्त होईल. तो रेफरन्स ID जतन करून ठेवायचा आहे आणि मग अशा पद्धतीनं तुम्ही तुमचा ब्लॉक मोबाईल करू शकता. निश्चितच मित्रांनो, या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला चांगल्या प्रकारे समजली असेल. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या नवनवीन विषयावर नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी कायम घेऊन येत असतो, म्हणून या व्हिडिओला लाईक करा, तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त गरीब आणि गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.